वरून किर्तन आतून तमाशा या म्हणीप्रमाणे नामदार सुभाष देशमुख व नामदार विजयकुमार देशमुख हे सोलापूर शहरासमोर वागत असल्याची चर्चा सध्या राजकीय क्षेत्रात जोरदार सुरू आहे.
राज्यात व देशात सत्तेवर आल्यानंतर भाजपचे झपाट्याने काँग्रेसीकरण होत असताना इकडे सोलापुरातही त्याचे वारंवार प्रत्यंतर येताना दिसते. सत्तेसाठी चाललेल्या साठमारीच्या राजकारणाचा फटका विकासावर होत असताना त्याचे अजिबात वैषम्य वाटू न देता भाजपचे विजय देशमुख व सुभाष देशमुख हे दोन्ही मंत्री एकमेकांच्या विरोधात शहकटशहाचे राजकारण खेळण्यात मशगूल आहेत. देशमुख विरुद्ध देशमुख या लढाईचा विचार करताना भाजप व काँग्रेसमध्ये फरक तो काय, असा प्रश्न सोलापूरकरांना पडला आहे. लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत काँग्रेसचे मातब्बर नेते सुशीलकुमार शिंदे यांचा दारुण पराभव झाल्यानंतर सोलापुरात भाजपने यशाची चढती कमान ठेवली आहे. त्याचवेळी दोन्ही देशमुखांमधील साठमारीचे राजकारणही वेगाने वाढत आहे. 2 महिन्यापूर्वी झालेल्या सोलापूर महापालिका निवडणुकीत प्रथमच भाजपकडे एक हाती सत्ता आली. दुसरीकडे जिल्हा परिषद निवडणुकीतही प्रथमच भाजपला प्रथमच 14 जागा मिळाल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या छुप्या मदतीने भाजप पुरस्कृत महाआघाडीने सत्ता संपादन केली. एकीकडे दोन्ही देशमुखांमध्ये एकमेकांच्या विरोधात गटातटाचे राजकारण सुरू असताना दुसरीकडे भाजपची अशी यशाची वाटचाल सुरू आहे, यात आश्चर्याचे कारण नाही. भाजपच्या यशात दोन्ही देशमुख आपसात कितीही भांडत असले तरी मतदार जनतेला त्याचे काही वाटत नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेची सत्ता भाजपच्या हाती सोपविताना मतदारांवर मोदीची भुरळ कायम असल्याचे दिसून येते. स्थानिक राजकारणात मोदी प्रभाव किती दिवस टिकणार हे आताच सांगता येणार नाही, परंतु शिस्त आणि संघभावनेशी काडीमोड घेतलेल्या भाजपमध्ये सत्तेच्या सारीपाटावर दोन्ही देशमुखांचे एकमेकांच्या विरोधातील शहकटशहाचे राजकारण सोलापूरकर आणखी किती दिवस सहन करणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. पालकमंत्री विजय देशमुख हे तसे राज्यमंत्री तर त्यांचे पक्षांतर्गत स्पर्धक सहकार व पणन वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख हे कॅबिनेट मंत्री असूनही पालकमंत्रीपदाची धुरा स्वतःकडे नसल्याची सल सुभाष देशमुख यांना कायम सतावते आहे. तर विजय देशमुख हे पालकमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळताना सुभाष देशमुख यांचे खच्चीकरण करण्याची एकही संधी सोडत नाहीत. यात त्यांचा बेरकेपणा दिसून येतो. या दोन्ही देशमुखांचे राजकीय गॉडफादर कोण याचा विचार केल्यास त्यांच्यातील शीतयुद्धाचे अंतरंग अधिक प्रकर्षाने जाणवू शकेल. सुरुवातीपासूनच गटबाजी. पालकमंत्री विजय देशमुख हे वीरशैव लिंगायत समाजाचे असून दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे व प्रमोद महाजन यांचे निष्ठावंत म्हणून त्यांच्या राजकारणाकडे पाहिले जाते. तर सुभाष देशमुख हे केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांचे कट्टर समर्थक समजले जातात. मागील लोकसभा निवडणुकीत सुभाष देशमुख यांनी आपले पुत्र रोहन या शेजारच्या उस्मानाबाद मतदारसंघातून भाजप सेना युतीच्या विरोधात उभे करून बंड केले होते. त्यावेळी दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी सुभाष देशमुख यांचा खरपूस समाचार घेताना त्यांचा चांगला बंदोबस्त करण्याचा इशारा दिला होता. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर मुंडे यांच्या निधनानंतर भाजप अंतर्गत राजकारणाची समीकरणे बदलली. अर्थातच त्याचा लाभ सुभाष देशमुख यांना मिळाला. ते नितीन गडकरी यांच्या अधिकच जवळ गेले. पुढे त्यांच्याच आशीर्वादाने देशमुख हे कॅबिनेट मंत्री झाले. सोलापूरचा विकास ठप्प. दोन्ही देशमुख मंत्री असल्यामुळे त्याचा फायदा सोलापूरच्या विकासासाठी होईल अशी समजूत सोलापूरकरांनी बाळगली खरी, परंतु ती तेवढी भ्रामक आणि भाबडी ठरली. सुभाष देशमुख यांचे कॅबिनेट मंत्री म्हणून पुढे येणे हे पालकमंत्री विजय देशमुख यांना रुचले नाही, तर पालकमंत्री विजय देशमुख यांचे राजकीय पंख छाटण्यासाठी कोणत्या गोष्टी करणे गरजेचे आहे त्या करण्याचा प्रयत्न सुभाष देशमुख यांनी केला. तत्कालीन कार्यक्षम जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांच्या विरोधात पालकमंत्री विजय देशमुख हे उघडपणे रस्त्यावर आले, तेव्हा सुभाष देशमुख हे तुकाराम मुंढे यांच्या बाजूने उभे राहिले. यात मुंढे यांच्यासारखा कार्यक्षम अधिकाऱ्याला साथ देण्याचा प्रामाणिक हेतू अजिबात नव्हता, तर विजय देशमुख यांना शह देणे हाच हेतू दडला होता. अशी इतर अनेक उदाहरणे देता येतील. पूर्वीच्या काँग्रेस अंतर्गत सुशीलकुमार शिंदे व विजयसिंह मोहिते पाटील यांच्यातील गटातटाचे राजकारणही फिके पडावे असे एकमेकास पाण्यात पाहण्याचे गलिच्छ राजकारण दोन्ही देशमुखांमध्ये सुरू असल्याचे दिसून येते. सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत भाजपला सत्ता मिळून 2 महिन्याचा कालावधी लोटत असला तरी प्रत्यक्षात अद्यापही कारभार सुरू झाला नाही. वार्षिक अर्थसंकल्प मांडण्यास भाजपची मंडळी कोणत्या मुहूर्ताची वाट पाहत आहे हे समजत नाही. अर्थसंकल्प मंजूर नसल्याने विकास कामासाठी निधी उपलब्ध होणे कठीण झाले आहे. इतकेच नव्हे तर निवडून आलेल्या नगरसेवकांना त्याचे साधे लेटरपॅडही मिळण्यास विलंब होत आहे. पालिकेत स्वीकृत नगरसेवक निवडताना भाजपमध्ये झालेला गोंधळ पाहिला म्हणजे यापूर्वी 60-70 वर्षे सत्ता उपभोगणाऱ्या काँग्रेसला लाजवितो की काय असा प्रश्न पडावा. दोन्ही देशमुखातील शहकटशहाचे राजकारणातूनच हे सारे घडत आहे. या गटातटाच्या साठमारीच्या राजकारणाचा लाभ दोघांना जेवढा होईल तेवढा होत राहील, परंतु त्याचा फटका पक्षाला बसणार त्याचे काय, याचा विचार दोन्ही देशमुखांना करावासा वाटत नाही.